प्रशासनाच्या मनमानी कारभाराला उच्च न्यायालयाची सणसणीत चपराक. 40 महिन्यांच्या संघर्षानंतर पिंपरी मोंढाळे येथील लोकनेते गुलाबराव पाटलांचे ग्रामपंचायत सदस्यत्व कायम ठेवण्यासाठी उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल दिला आहे. सत्य परेशान होऊ शकतं, परंतु पराभूत नाही. अन्यायाचे ढग विरतात जेथे सत्याचा सूर्य हा राही. राजकीय द्वेषातून रचलेले कटकारस्थान आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून दिलेले चुकीचे आदेश या सर्वांवर मात करत अखेर सत्याचा विजय झालाय. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील पिंपरी मोंढाळे येथील लोकनेते गुलाबराव जगन्नाथ पाटील यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्याचा प्रशासनाचा आदेश माननीय मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांनी बेकायदेशीर ठरवत रद्दबातल केला आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या या ऐतिहासिक निकालामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली असून मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांना ही मोठी चपराक मानली जातीये. नेमके प्रकरण काय होते? लोकनेते गुलाबराव पाटील हे पिंपरी मोंढाळे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत. गावातील गायरान जमिनीची बनावट कागदपत्रे तयार करून ती विकणाऱ्या भूमाफियांविरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता. याच द्वेषातून विरोधकांनी त्यांच्यावर विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला. या प्रकरणात अमळनेर सत्र न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर करताना 6 महिने गावात जाण्यास मनाई अशी अट घातली होती. न्यायालयाच्या आदेशाचा मान राखत गुलाबराव पाटील 6 महिने गावात गेले नाहीत. साहजिकच ते ग्रामपंचायतीच्या मासिक सभांना उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र ही कायदेशीर अडचण समजून घेण्याऐवजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव आणि अप्पर आयुक्त निलेश सागर नाशिक विभाग यांनी राजकीय दबावाखाली आणि पक्षपातीपणाने वागत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कलम 40 ब चा आधार घेत गुलाबराव पाटील यांचे सदस्यत्व रद्द केले होते. न्यायालयाचा दणका आणि 40 महिन्यांचा लढा. प्रशासनाच्या या एकतर्फी आणि अन्यायकारक निर्णयाविरोधात गुलाबराव पाटील यांनी माननीय उच्च न्यायालयात म्हणजेच संभाजीनगर या ठिकाणी धाव घेतली. तिथे त्यांचे वकील ॲडव्होकेट अभिनव दिलीप खोत यांनी बाजू मांडताना न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की जर जिल्हा न्यायालयानेच गावात जाण्यास मनाई केली असेल तर ग्रामपंचायत सभेला गैरहजर राहणे हा दोष कसा ठरू शकतो? माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री अरुण पेडणेकर साहेब यांनी हा युक्तिवाद ग्राह्य धरत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नैसर्गिक न्यायाची पायमल्ली केल्याचे निरीक्षण नोंदवले.
न्यायालयाने 20 नोव्हेंबर 2025 रोजी अधिकाऱ्यांचे ते अपात्रतेचे आदेश रद्द करत गुलाबराव पाटील यांना सन्मानाने सदस्य पदावर कायमस्वरूपी बहाल करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतर गुलाबराव पाटील यांनी प्रशासनावर कडाडून हल्ला चढवला आहे. ते म्हणाले, काही भ्रष्ट अधिकारी आणि राजकीय पुढारी यांनी संगनमताने मला त्रास दिला. अमळनेर न्यायालयाच्या अटींचा आदेश असतानाही जिल्हा परिषद प्रशासक आणि नाशिकच्या अपर आयुक्तांनी त्यांचा अवमान केला. आता या 40 महिन्यांच्या मानसिक, शारीरिक आणि आर्थिक छळाबद्दल आणि माझी सामाजिक बदनामी केल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर अब्रू नुकसानीचा दावा आणि न्यायालयीन अवमानाचा, कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा खटला दाखल करणार आहे. तसेच या बेकायदेशीर कारभाराविरोधात जनहित याचिकाही दाखल केली जाईल. तर हा निकाल केवळ एका सदस्याचा विजय नसून खुर्चीवर बसून मनाला वाटेल तसे निर्णय घेणाऱ्या आणि कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्या बाबू लोकांसाठी हा इशारा आहे. सत्यासाठी 40 महिने लढा देणाऱ्या गुलाबराव पाटलांच्या या विजयाने जिल्ह्यात आनंदाचं वातावरण आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.